तर आज अ, खूप मोठा दिवस आहे, योगायोग आहे. आपल्या दोन ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंती, लालबहादूर शास्त्री यांची जयंती आणि त्याच्यामध्ये आज साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला दसरा आणि या पार्श्वभूमीवर आज अ, बऱ्याच ठिकाणी मॅरेथॉन होत आहे. आताही मी मगाशी एक नमो युवा रन ही संपवून आलो. त्याचाही मेसेज असा होता की नशामुक्त भारत आणि आपल्याही रनचा मॅसेज आहे रन फॉर युनिटी. दोन दोन्हींचा मोटो पर्पज एकच आहे, run for nation, run for development, run for Vasai Virar. मला वाटतं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि खूप चांगले पार्टिसिपंट आणि सगळ्यांचा उत्साह खरोखरच वाखाणण्यासारखा आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या प्रकारे मला वाटतं मोबाईल सोडा आणि नाती जोडा एक खूप मोठा मेसेज आहे यूथला तुम्ही जे देताय ते आपल्या भारत देशासाठी अत्यंत मोलाचा असा महत्त्वाचा संदेश तुम्ही देताय. त्यामुळे त्या सर्व आयोजक आयोजकांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आमचं स्वागत केलं, आम्ही अनपेक्षित येऊन सुद्धा आमचं स्वागत केलं तर सुद्धा आम- आपलं स्वा- आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.